राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तोटकरे आणि राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे नाशिक दौऱ्यावर असताना एका वेगळ्याच दृश्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश संघटक सुशांत काकड यांनी यावेळी शेतकऱ्यांचे प्रतीक मांडला जाणारा चाभूक भेट देत एक प्रतिकात्मक संदेश दिला सुशांत काकड यांनी हा चाबूक देत स्पष्ट संदेश दिलाय की शेतकऱ्यांचे खरे हित जपणारे त्यांच्या समस्यांवर ठोस भूमिका घेणारे नेतृत्व केवळ दादा छगन भुजबळ यांच्याकडेच आहे महाराष्ट्रात बळीराजाचं राज्य असावं तर ते दादांचंच व्हावं या भेटीद्वारे त्यांनी राज्यातील शेतकरी बांधवांच्या अडचणी संघर्ष आणि आशा यांचं प्रतिनिधित्व करत राजकीय नेतृत्वाला आस्थेची साथ घातली आहे या याप्रसंगी समीर भाऊ भुजबळ दिलीप अण्णा खैरे अंबादास भाऊ खैरे रंजन भाऊ ठाकरे प्रशांतदादा कदम प्रसाद सोनवणे शंकर नाना मोकळ आदी उपस्थित होते कार्यक्रमात युवकांमध्ये उत्साहाचे वातावरण होतं शाबूक ही भेट शेतकऱ्याच्या जीवनातील प्रतीक असून ती केवळ भेटू असून असून राजकीय जाणीवेचा आणि बळीराजाच्या आत्मसन्मानाचा आवाज होती या उपक्रमातून राष्ट्रवादी युवकांच्या नेतृत्वाने राज्यातील शेतकऱ्यांच्या भावना थेट पक्ष नेत्यांपर्यंत पोहोचवल्या हे निश्चितच उल्लेखनीय आहे ब्युरो रिपोर्ट नाशिक लोकशाही न्यूज नाशिक